आजचा आपला विषय आहे आत्मविश्वास.
हम्म.
पण थांबा, आपण इथे त्या सिनेमातल्या you know slow मोशनमध्ये चालणाऱ्या हिरोच्या आत्मविश्वासाबद्दल नाही बोलत आहोत.
ज्याला कसलीच भीती वाटत नाही.
अगदी तो नाही. आपण आज अशा खऱ्याखुऱ्या आत्मविश्वासाची चर्चा करणार आहोत जो अम, पोटात भीतीचा गोळा आलेला असतानाही आपल्याला पुढचं पाऊल टाकायला लावतो.
आणि मला वाटतं हाच खरा मुद्दा आहे. आपण आत्मविश्वासाला एका भावनेच्या रूपात पाहतो. आज मला आत्मविश्वास वाटतोय किंवा नाही वाटत.
बरोबर.
पण जर तो फक्त वाटण्यावर अवलंबून असेल तर आपण आपल्या भावनांचे गुलामच बनून जाऊ.
अगदी. याच विचाराला धरून आपल्याकडे खूप विस्तृत लेख आहे. त्याचं शीर्षकच सगळं काही सांगून जातं.
Confidence is doing it anyway.
हो, एम्ब्रेसिंग ॲक्शन डिस्पाईट फिअर, म्हणजे भीती वाटत असूनही कृती करत राहणं.
हम्म.
या लेखाचा दावा आहे की आत्मविश्वास ही काही जादूची कांडी नाही जी आपल्याला अचानक सापडते, तर तो एक स्नायू आहे जो आपल्याला सरावाने तयार करावा लागतो.
तर मग आजची आपली चर्चा ही त्या सरावाबद्दलच आहे. आत्मविश्वास म्हणजे नेमकं काय, भीतीचं त्यात काय स्थान आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भीती वाटत असतानाही कृती करण्याचं धाडस आणायचं कसं.
चला तर मग यावर जरा खोलात जाऊया.
नक्कीच.
अनेकदा आपल्याला वाटतं की आत्मविश्वास म्हणजे भीतीचा संपूर्ण अभाव. पण हा लेख सुरुवातीलाच या कल्पनेला धक्का देतो.
हो.
तो म्हणतो की आत्मविश्वास ही एक भावना नाही, तर तो एक निर्णय आहे. हा विचारच मला खूप वेगळा वाटला. म्हणजे आत्मविश्वास हे वाटण्याबद्दल नाहीये, तर ते करण्याबद्दल आहे.
बरोबर. आणि यातली सर्वात आकर्षक गोष्ट ही आहे की आत्मविश्वासाला भावनेच्या पलीकडे जाऊन एक अम, काय म्हणतात त्याला, एक सवय किंवा सराव म्हणून पाहिलं जातंय.
सवय?
हो. जसं आपण रोज व्यायाम करतो तसंच आत्मविश्वास सुद्धा सरावाने वाढतो. म्हणजे काय, तर मनात शंका असतानाही, पुढे काय होईल याची खात्री नसतानाही कृती करण्याची स्वतःला वचनबद्धता देणं.
पण हे ऐकायला सोपं वाटत असलं तरी प्रत्यक्षात खूप कठीण आहे. कारण एकदा का मला आत्मविश्वास आला की मी ते काम करेन, हा विचार इतका स्वाभाविक वाटतो.
हो, आपण सगळेच त्या सापळ्यात अडकतो. आपण त्या एका योग्य क्षणाची, त्या फीलिंगची वाट पाहत बसतो.
आणि तोच तर धोका आहे.
अगदी. तेच सर्वात घातक आहे, कारण तो योग्य क्षण कधीच येत नाही. जेव्हा आपण आत्मविश्वास येण्याची वाट पाहतो तेव्हा आपण फक्त संधी गमावत नाही, तर आपण स्वतःच्या मनातली निष्क्रियतेची सवय अधिक घट्ट करत जातो.
अच्छा.
हा लेख स्पष्ट करतो की आत्मविश्वास हा कृती करण्यापूर्वी येत नाही, तो कृती करता करता तयार होतो. तुम्ही पहिलं पाऊल उचलता, तुम्हाला कळतं की तुम्ही पडला नाहीयेत.
मग दुसरं पाऊल टाकायची हिंमत येते?
बरोबर. प्रत्येक लहान मोठं पाऊल उचलल्यावर तो हळूहळू वाढतो. वाट पाहणं हे निष्क्रियतेचं लक्षण आहे, कृतीचं नाही.
ठीक आहे. म्हणजे आत्मविश्वास आणि भीती एकत्र राहू शकतात. मग भीतीची नेमकी भूमिका काय आहे? ती फक्त एक अडथळा आहे का ज्याला आपण बाजूला सारायचं?
हं.
लेखात तिला एका अदृश्य भिंतीसारखं म्हटलंय. अपयशाची भीती, लोक काय म्हणतील याची भीती, अज्ञात गोष्टींची भीती.
अगदी. आणि इथेच एक महत्वाचा प्रश्न निर्माण होतो की या भीतीचं करायचं काय? लेखात एक खूप सुंदर कल्पना मांडली आहे, भीतीला शत्रू मानू नका.
मग काय म्हणायचं?
तिला एक संकेत किंवा दिशादर्शक म्हणून पहा. एक कंपास.
कंपास.
हो, भीती आपल्याला सांगते की आपण आपल्या कम्फर्ट झोनच्या, आपल्या सुरक्षित कवचाच्या बाहेर पाऊल टाकत आहोत आणि वाढ आणि विकास नेहमी त्याच कवचाच्या बाहेर होतो.
पण मला इथे एक प्रश्न पडतो. आपण म्हणतोय की भीतीला संकेत म्हणून बघा, पण काही वेळा भीती ही खरोखरच धोक्याची सूचना असते, नाही का?
बरोबर.
म्हणजे रस्त्यावर भरधाव वेगाने येणाऱ्या गाडीची भीती वाटणं हे विकासाचं लक्षण नाही, ते तर जगण्यासाठी आवश्यक आहे. मग यातला फरक कसा ओळखायचा?
खूप महत्वाचा मुद्दा आहे. लेखाचा रोख शारीरिक धोक्याच्या भीतीकडे नाहीये, तो मानसिक आणि भावनिक भीतीकडे आहे.
अच्छा.
म्हणजे प्रेझेंटेशन देण्याची भीती, नोकरी बदलण्याची भीती किंवा एखाद्या नवीन व्यक्तीशी बोलायला सुरुवात करण्याची भीती.
आहा.
या अशा भीती आहेत जिथे आपला जीव धोक्यात नसतो, पण आपला अहंकार, आपला इगो धोक्यात असतो.
हं. की आपण अपयशी ठरू, लोक हसतील.
हो, किंवा आपल्याला नकार मिळेल, ही ती भीती असते.
हं.
फरक ओळखायचा असेल तर स्वतःला विचारा, या परिस्थितीत सर्वात वाईट काय होऊ शकतं?
हं.
जर उत्तर माझ्या भावना दुखावल्या जातील असं असेल तर ती बहुधा विकासाकडे नेणारी भीती आहे. पण जर उत्तर माझा अपघात होईल असं असेल तर ती संरक्षणात्मक भीती आहे आणि ती ऐकलीच पाहिजे.
हं. हा फरक खूप मोलाचा आहे. लेखात पुढे असंही म्हटलं आहे की या घाबरलेपणाला उत्साहात बदला. हे ऐकायला खूप सकारात्मक वाटतं, पण हे खरंच व्यावहारिक आहे का?
म्हणजे?
म्हणजे जेव्हा मुलाखतीची भीती वाटते तेव्हा ती चिंता असते.
हं.
तिला उत्साह म्हणणं म्हणजे स्वतःची फसवणूक करण्यासारखं नाही का?
वरवर पाहता तसं वाटू शकतं, पण मानसशास्त्रानुसार चिंता आणि उत्साह या दोन्ही भावना अ, शरीरात जवळपास सारखेच रासायनिक बदल घडवतात.
अच्छा, असं होय.
हो, दोन्ही वेळेस हृदयाची धडधड वाढते, श्वास जलद होतो, हाताला घाम येतो. फरक फक्त आपल्या मनाने त्याला दिलेल्या नावाचा, त्या लेबलचा असतो.
हम्म.
जेव्हा आपण मी घाबरलोय असं म्हणतो तेव्हा आपलं मन धोक्यावर लक्ष केंद्रित करतं. पण जेव्हा आपण स्वतःला सांगतो की मी उत्साही आहे कारण ही एक संधी आहे, तेव्हा आपलं मन संभाव्य फायद्यावर लक्ष केंद्रित करतं.
म्हणजे ही स्वतःची फसवणूक नाहीये?
नाही, तर आपल्या शारीरिक ऊर्जेला एक सकारात्मक दिशा देण्याचा हा एक जाणीवपूर्वक केलेला प्रयत्न आहे.
वा, म्हणजे आपण आपल्या शारीरिक प्रतिक्रियेचा अर्थ बदलतोय. हे खूपच रंजक आहे आणि हेच आपल्याला त्या पुढच्या टप्प्याकडे येऊन जातं, डुईंग it anyway.
म्हणजे तरीही कृती करणे.
हो, कारण भीतीला समजून घेऊन किंवा तिचा अर्थ बदलून काहीच होणार नाही जोपर्यंत आपण प्रत्यक्ष पाऊल उचलत नाही. वाढलेला आत्मविश्वास पुढची कृती करायला मदत करतो.
अगदी. पण हे चक्र सुरू करण्यासाठी ते पहिलं सर्वात कठीण पाऊल उचलावं लागतं, मग ते कितीही लहान आणि अपूर्ण का असेना.
लेखातली उदाहरणे इथे खूप मदत करतात. जे के रोलिंग
हॅरी पॉटर.
हो, त्यांचा हस्तलिखित तब्बल बारा प्रकाशकांनी नाकारलं होतं.
बारा.
विचार करा, प्रत्येक नकारासोबत त्यांची स्वतःवरची शंका किती वाढत असेल. माझ्या लेखनात काहीतरी कमी आहे का? मी हे सोडून द्यावं का? असे विचार नक्कीच आले असतील.
नक्कीच. पण तरीही तरीही त्यांनी पुढच्या प्रकाशकाकडे फाईल पाठवली. त्या कृतीमध्येच त्यांचा आत्मविश्वास दडलेला होता, निकालामध्ये नाही.
अगदी. आणि त्यांचं लक्ष निकालावर नव्हतं, तर प्रक्रियेवर होतं. माझं काम आहे लिहिणं आणि ते प्रकाशकांपर्यंत पोहोचवणं. निकाल त्यांच्या हातात नव्हता.
बरोबर. दुसरं उदाहरण मलाला युसुफझाई. हो, त्यांच्या बाबतीत तर भीती ही काल्पनिक नव्हती, ती खरीखुरी जीवघेणी होती.
तरीही त्यांनी मुलींच्या शिक्षणासाठी आवाज उठवला. इथे उद्देशाची ताकद, the power of purpose, ती भीतीपेक्षा कितीतरी मोठी ठरते हे दिसतं.
खरंय. जेव्हा तुमचं का म्हणजे व्हाय स्पष्ट असतं, तेव्हा भीतीदायक कसं म्हणजे हाव सोपं वाटू लागतं. त्यांचा उद्देश त्यांच्या वैयक्तिक सुरक्षेपेक्षा मोठा होता.
ही दोन्ही उदाहरणं एकच गोष्ट सांगतात की ही माणसं निर्भीड नव्हती.
अजिबात नाही.
त्यांनाही भीती वाटली असेल, शंका आली असेल, पण त्यांचा उद्देश, त्यांची मूल्य ही त्यांच्या भीतीपेक्षा जास्त प्रबळ होती.
आत्मविश्वास म्हणजे भीती नसणं नव्हे, तर भीती असूनही आपल्या मूल्यांसाठी आणि ध्येयांसाठी कृती करणं. याच विचारसरणीला लेखात ॲक्शन ओरिएंटेड कॉन्फिडन्स म्हटलं आहे.
कृती केंद्रित आत्मविश्वास.
हो, हा आत्मविश्वासाचा प्रकार तुमच्या मूडवर किंवा भावनांवर अवलंबून नसतो, तो तुमच्या कृतींवर अवलंबून असतो. प्रत्येक छोटं पाऊल, प्रत्येक छोटा विजय.
जसं की एक अवघड ईमेल पाठवणं.
किंवा फोन करणं. हो, हे आपल्या मनात विश्वास निर्माण करतं की मी हे करू शकतो आणि हाच विश्वास आपल्याला पुढची मोठी पावलं उचलण्यासाठी प्रोत्साहन देतो.
आणि यातूनच सातत्य आणि लवचिकता म्हणजे रेझिलियन्स तयार होतं.
बरोबर.
ठीक आहे, हे सगळं खूप प्रेरणादायी आहे, पण आता हे ऐकणाऱ्यांपैकी कोणाला जर खरोखरच अडकल्यासारखं वाटत असेल, तर त्यांच्यासाठी पहिला व्यावहारिक टप्पा कोणता?
सुदैवाने लेखात याची काही खुचेयून पावलं दिली आहेत.
चला, ती एक एक करून समजून घेऊया.
पहिलं आणि सर्वात महत्वाचं पाऊल आहे भीतीला स्वीकारणं, कोणताही जजमेंट न देता.
म्हणजे फक्त मान्य करायचं.
हो हो मला भाषण द्यायची भीती वाटतीये किंवा नवीन लोकांशी बोलायला मला अवघड वाटतं, हे मान्य करणं. आपण अनेकदा भीतीला दाबून टाकायचा प्रयत्न करतो.
किंवा तिच्याकडे दुर्लक्ष करतो.
आणि त्यामुळे ती अधिकच शक्तिशाली बनते.
तिला स्वीकारल्याने तिची ताकद कमी होते.
दुसरं पाऊल आहे मोठ्या ध्येयाचे लहान सोपे टप्पे करणं, कारण अनेकदा आपण ध्येयाच्या भव्यतेमुळेच घाबरतो.
अगदी.
उदाहरणार्थ, मला एक पुस्तक लिहायचं आहे, हे ध्येय खूप मोठं आणि भीतीदायक वाटू शकतं.
पण त्याऐवजी आज मी फक्त एक पान लिहिणार आहे असं ठरवलं.
तर सुरुवात करणं सोपं जातं.
याला छोटे विजय मिळवणं म्हणतात. प्रत्येक लहान टप्पा पूर्ण केल्यावर आपल्याला एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा मिळते.
आणि मेंदूला संदेश जातो की आपण सक्षम आहोत.
हो, हीच ऊर्जा पुढच्या टप्प्यासाठी आवश्यक असते.
तिसरा उपाय आहे व्हिज्युअलायझेशन, म्हणजे कल्पना करणे.
हं.
आपण यशस्वीपणे ते काम पूर्ण करत आहोत अशी कल्पना करायची.
हो, पण इथे मला एक शंका आहे. कधी कधी असं कल्पना करणं वास्तवापासून दूर नेऊ शकतं का? म्हणजे सगळं चांगलं होईल अशी कल्पना केल्यावर प्रत्यक्षात अडचण आल्यास जास्त निराशा येऊ शकते.
नाही का?
तुमची शंका बरोबर आहे. म्हणूनच लेखातल्या व्हिज्युअलायझेशनचा अर्थ फक्त अंतिम यशाची कल्पना करणं असा नाहीये.
मग?
त्यापेक्षा जास्त महत्वाचं आहे प्रक्रियेची कल्पना करणे, प्रोसेस व्हिज्युअलायझेशन.
अच्छा.
म्हणजे तुम्ही भाषणाची तयारी करत आहात, शांतपणे स्टेजवर जात आहात, सुरुवातीचे काही श्वास घेत आहात, पहिलं वाक्य बोलत आहात, अशा प्रत्येक टप्प्याची कल्पना करणं हे तुमच्या मनाला त्या परिस्थितीसाठी तयार करतं.
आणि संभाव्य अडथळांचा सामना कसा करायचा याची मानसिक तयारी करून घेतं.
अगदी. त्यामुळे चिंता कमी होते.
आणि शेवटचा मुद्दा जो मला सर्वात महत्त्वाचा वाटतो तो म्हणजे प्रगतीवर लक्ष केंद्रित करा, परिपूर्णतेवर नाही.
परफेक्शनवर नाही.
हो, चुकांमधून शिकायला तयार राहा. आणि इथेच आपण त्या दोन मोठ्या अडथळ्यांवर येतो जे कृतीच्या मार्गात उभे राहतात.
चालढकल आणि परिपूर्णतावाद.
प्रोक्रॅस्टिनेशन आणि परफेक्शनिझम. हे दोन्ही दिसायला वेगळे असले तरी ते भीतीचीच जुळी भावंड आहेत, नाही का?
अगदी. परिपूर्णतावाद हा तर भीतीचा सर्वात सुंदर आणि फसवा मुखवटा आहे. हे अजून तयार नाही, अजून थोडं चांगलं करता येईल असं म्हणत आपण काम पुढे ढकलतो.
हम्म.
पण खरं तर ती अपयशाची भीती असते जी आपल्याला थांबवत असते. मी जर हे काम सादरच केलं नाही तर मी त्यात अपयशी ठरू शकत नाही, असा तो एक छुपा विचार असतो.
हां, अनुभव मला येतो.
मला स्वतःला हा अनुभव अनेकदा येतो. एखादा लेख लिहिताना वाटतं की अजून एक पुस्तक वाचायला हवं, अजून थोडा अभ्यास करायला हवा, पण खरं तर ते काम सुरू न करण्याचं एक कारण असतं.
म्हणजे मी उद्या करेन आणि हे अजून परफेक्ट नाहीये, या दोन्ही वाक्यांमागे एकच भावना दडलेली असते.
कोणती?
आज अपयशी होण्याची माझी तयारी नाहीये.
बरोबर. यावर मात करण्यासाठी मानसिकता बदलणं गरजेचं आहे. अपयशाला शेवट न मानता शिकण्याची एक संधी म्हणून पाहण्याचा सल्ला लेखात दिला जातो.
मी अयशस्वी झालो असं म्हणण्याऐवजी
या प्रयत्नातून मी काय शिकले हा प्रश्न स्वतःला विचारायचा. आपल्या छोट्या मोठ्या यशांची आठवण करणे आणि आपल्याला प्रोत्साहन देणाऱ्या लोकांच्या संपर्कात राहणे हे देखील खूप मदत करते.
हे सगळं माइंडसेटवर अवलंबून आहे.
हो, जर आपली मानसिकता ग्रोथ माइंडसेट असेल, म्हणजे मी शिकू शकते आणि बदलू शकते यावर विश्वास असेल, तर भीती आपल्याला थांबवू शकत नाही.
तर या संपूर्ण चर्चेचा सार असा आहे की आत्मविश्वास मिळवणं म्हणजे निर्भीड होणं नव्हे.
नाही.
खरा आत्मविश्वास म्हणजे भीतीसोबत आपलं नातं बदलणं.
भीतीला शत्रू न मानता तिला आपल्या वाढीचा एक अविभाज्य भाग म्हणून स्वीकारणं.
आणि हे समजून घेणं की आत्मविश्वास हा कुठून तरी अचानक प्रकट होत नाही, तर तो कृतीतून, सरावातून एकावेळी एक छोटं अपूर्ण पाऊल उचलून तयार होतो.
तो आपल्याला कमवावा लागतो.
हो, तो एक स्नायूंसारखा आहे, जितका वापरू तितका तो बळकट होतो.
अगदी. लेखाच्या शेवटी एक खूप सुंदर वाक्य आहे, जे या संपूर्ण चर्चेचा गाभा आहे.
हो, ते वाक्य असं आहे, Confidence isn't the absence of fear.
It's the decision to move forward anyway.
म्हणजेच आत्मविश्वास म्हणजे भीतीचा अभाव नव्हे, तर भीती असूनही पुढे जाण्याचा निर्णय.
हे वाक्य खरंच खूप प्रभावी आहे. ते आत्मविश्वासाची संपूर्ण व्याख्याच बदलून टाकतं.
हम्म, ते आपल्याला परवानगी देतं की घाबरलेलं असतानाही आपण शक्तिशाली असू शकतो.
ते आपल्याला आठवण करून देतं की आपल्या भावनांवर आपलं नियंत्रण नसलं तरी
आपल्या कृतींवर नक्कीच आहे.
आणि कृती हेच आत्मविश्वासाचं खरं चलन आहे.
बरोबर.
आजची चर्चा संपवताना ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. जर भीती ही आपल्याला प्रगतीच्या दिशेने नेणारा एक दिशादर्शक, एक कंपास असेल, हां, सध्या अशी कोणती छोटी गोष्ट आहे जी करायला भीती वाटते आणि ती भीती कदाचित आपल्या कोणत्या महत्त्वाच्या ध्येयाकडे किंवा मूल्याकडे लक्ष वेधत असेल?
तर? हा एक खूप चांगला प्रश्न आहे. कदाचित ती भीतीच आपल्याला सांगत असेल की आपल्यासाठी खरोखर काय महत्वाचं आहे आणि आपल्याला पुढचं पाऊल कुठे टाकायचं आहे.
हं.
त्या भीतीचा आवाज दाबण्याऐवजी ती काय सांगू पाहते हे ऐकण्यातच पुढच्या प्रवासाची सुरुवात दडलेली असते.